नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. जसं की तुम्ही सगळेजण जाणताय की आपण या यूट्यूबच्या माध्यमातून व्यवसायाच्या काही पैलूंवरती आपण मागच्या काही भागांमध्ये जाणून घेतलं. तर आज मी व्यवसायाच्या असेच एका पैलूवरती बोलणार आहे, ज्याचं शीर्षक किंवा ज्याचं टायटल आपण असं देऊ शकतो की अनुभव. आणि आपला अनुभव आपल्या दैनंदिन घटनांमध्ये जो आपल्याला अनुभव येतो एखाद्या घटनेतून, तर त्यासारखे शिक्षक दुसरं कोणी असू शकत नाही. तर आज मी माझ्या अशाच एका पर्सनल अनुभवावरती बोलणार आहे की ज्याच्यातून मला खूप काही शिकायला मिळालं. मी त्याला रेटिंग नाही देऊ शकत. रेटिंग इन the sense त्याला क्रमवारीमध्ये कितव्या स्थानावरती आपण ठेवू शकतो हे देऊ शकत नाही. पण हा एक मी नक्की सांगू शकतो की हा खूप व्यवसायाच्या व्यवसाय जेव्हा आपण करत असतो तर व्यवसायामधला फार मुख्य घटक आहे की जो आपल्याला व्यवसायाच्या पावला पावलावरती मदत करत असतो. हा एक पैलू आहे. या पैलूचं नाव आहे अनुभव. तर कसं असतं, ज्यावेळेस आपण व्यवसाय करत असतो तर आपल्याला कंटिन्युअस मार्गदर्शनची गरज असते, गायडन्सची गरज असते. तर हा गायडन्स आपल्याला कुठून मिळतो किंवा इनोव्हेटिव्ज, क्रिएटिव्ह, नवीन नवीन आयडिया, अशा आयडियाज व्यावसायिकाला कुठून सुचतात? म्हणजे एखादा बिझनेस रन करताना सुद्धा ज्या आयडियाज असतात, कल्पना असतात, तर ह्या कल्पना सुचणं आणि त्या इम्प्लिमेंट करणं, त्या अंगीकारणं किंवा त्याचं एक्झिक्युशन करणं, फील्डवरती त्याचं एक्झिक्युशन करणं, ह्या गोष्टी बोलण्यात सोप्या नसतात. तर आजचा जो विषय मी तुमच्यासमोर मांडतोय तो हा विषय आहे की आपल्यापेक्षा वयाने मोठी अशी काही माणसं आहेत, वयोवृद्ध माणसं आहेत, मा वयोवृद्ध माणसं आहेत की जी माणसं आपल्याला बरंच काही शिकवून जातात. मी आजच्या या भागामध्ये तुम्हाला सांगणार आहे की ही माणसं कशी आपल्याला मदत करतात. म्हणजे माझे आईचे वडील आणि माझे वडिलांचे वडील, दोन्ही माणसं आज आमच्यात नाही आहेत. माझे आजोबा भाऊ आमचे दोन हजार सात साली वारले आणि माझे आईचे वडील बाबा हे ह्या वर्षीच वारले. पण ही माणसं जाताना खूप काही मोलाचं सांगून गेले.
व्यवसायामध्ये जिद्द, चिकाटी ही शिकायला मिळाली ह्या लोकांकडून. म्हणजे माझे भाऊ म्हणजे माझ्या वडिलांचे वडील, माझे आजोबा ज्यावेळेस वारले तर त्याच्या काही दिवस आधी ते अंथरुणाला पूर्णपणे अंथरुणावरती झोपून होते. तर त्यांच्या शेवटच्या घटकांमध्ये ज्यावेळेस त्यांनी बोलवलं मला जवळ, हातात हात घेतला आणि सांगितलं की खूप मोठा हो. आणि दुसरा त्यांचा शब्द होता की नैतिकता बाळग. म्हणजे तुझी नैतिकता बाळग हे वाक्य खूप मोठं आहे, कारण त्यांच्या आयुष्याचा सार याच्यामध्ये त्यांनी मांडलेला आहे मला. म्हणजे एखादा माणूस पूर्ण आयुष्य जगल्यानंतर जर एखादी गोष्ट आपल्याला सांगत असतो आणि तेही त्याच्या अनुभवातून आपल्याला जेव्हा सांगत असतो ती ती किती इम्पॉर्टंट असेल एवढे लक्षात घ्या. आणि दुसरं गोष्ट त्यांनी जी म्हणली होती की ते खूप मोठा साहेब हो. इन the sense कसं असतं की गावाकडच्या लोकांना, आपल्या आजोबांना म्हणा की आपला नातू, नातवावरती फार जीवापाड प्रेम असतं आणि आपला नातू हा समाजामध्ये असा एक व्यक्तिमत्व बनावं की जे पुढे असेल, फ्रंटला असेल. तर ही त्यांची जी तळमळ होती ती त्या वाक्यांमधून दिसून येत होती. दुसरं, बाबांनी, माझ्या आईच्या वडिलांनी, बाबांनी काही गोष्टी सांगून गेले. तर व्हिडिओ मी रेकॉर्ड करून, त्यांच्याही नकळत मी व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेवला होता. त्यामध्ये बाबांनी असं सांगितलं होतं की बाबा त्यावेळेस म्हणत होते की की जिद्द चिकाटी ह्या बाबतीत ते बोलत होते त्या व्हिडिओमध्ये, की एखाद्या गोष्टीचा ध्यास जर घेतला तर तो कसा पूर्ण करायचा आणि जिद्द म्हणजे काय हे त्यांनी सांगितलं होतं. पण आज मी पाहतो समाजामध्ये तुम्हाला भरपूर लोक गायडन्स करणारे असतात, पण त्या त्या गायडन्सच्या मागं त्यांचा अनुभव नसतो. आज आपण ज्या विषयावरती बोलतोय तो अनुभव जो आपण बोलतोय, बिना अनुभवाचे शब्द हे काहीच कामाचे नसतात. तर मला बाबांनी ज्यावेळेस सांगितलं, त्यांच्या बोलण्याचा मतितार्थ असा होता की जिद्दीने उभा राहा. जिद्द म्हणजे काय की एखाद्या गोष्टीला एखाद्या गोष्टीचा आपण न थकता अविरत जेव्हा पाठपुरावा करतो ती मिळवण्यासाठी, तर ती ती असते जिद्द. ह्या वृत्तीला जिद्द. तर बाबांनी त्यांच्या बोलण्यातून, वागण्यातून मला बरंच बरंचसं गायडन्स दिला होता आणि मी ते रेकॉर्डिंग करून ठेवला. आज जेव्हा मी ते रेकॉर्डिंग ऐकतो पुन्हा पुन्हा, तर त्याच्यातून हेच आढळतं की प्रयत्न हे करत राहणं आपल्या हातात असतं. यश मिळो न मिळो हा परिणामांचा भाग आहे, हे रिझल्ट्स आहेत. पण प्रयत्न जे कर्म म्हणू शकतो आपण, ज्याला कर्म करणं हा आपल्या हातामध्ये असतं. मग एखादं कर्म करत असताना त्याला त्या कर्माला जेव्हा तुम्ही हंड्रेड पर्सेंट द्याल तर त्याचे रिझल्ट्स रिझल्टही तसेच असतील. भलेही तुम्ही त्यातून अशी कधी कधी असं होऊ शकतं की तुम्ही एखादा व्यवसाय टाकला किंवा एखादा व्यवसाय तुम्ही करताय, तुम्ही तुमचे हंड्रेड पर्सेंट देताय, पण त्याच्यातून तुम्हाला समजा आर्थिक उत्पन्न मिळालं नाही समजा किंवा लॉसमध्ये गेला, तर याच्यामध्ये असं नाही म्हणू शकत की ह्याच्यातून काही शिकलो नाही. उलट ज्या पायऱ्या शंभर पायऱ्या जेव्हा आपण अयशस्वी होतात तेव्हा एकशे एक एकशे एक ही जी पायरी असते ती यश मिळवून देते. याचा अर्थ असा नाही की ह्या शंभर पायऱ्या अयशस्वी आपल्याला काही शिकून गेलं नाही, तर खूप काही शिकून जातात त्या लोक त्या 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 पायऱ्या. तर जेव्हा तुम्ही अयशस्वी होता एखाद्या व्यवसायामध्ये, तर तो अयशस्वी तुम्ही तुमच्याकडे अनुभवाची एक साठवणूक तुमच्याकडं असते, जे अनुभवाच्या बेसिसवरती तुम्ही पुढचं हे करू शकतो आपण की पुढचं पुढे मार्गक्रमण करू शकतो. तर मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आजच्या या भागामध्ये हेच सांगायचं की अनुभवासारखा मोठा शिक्षक नाही आहे. आणि हे जर अनुभव तुम्हाला कुठे जर मिळतील, कुठे हवे असतील, तर तुमच्या घरातली जी मोठी माणसं आहेत, ज्यांनी आयुष्यभर पूर्ण कष्ट केले, ज्यांनी आयुष्यभर प्रयत्न करत राहिले, जिद्दीने उभे राहिले, मग ते शेती असो, व्यवसाय असो, तर ह्या लोकांकडून खूप शिकण्यासारखं काही आहे. म्हणजे माझ्या व्हिडिओजमध्ये मी सुद्धा मागं एक छान असं टाकलं होतं की घरातली मोठी माणसं ही एक धडा आहेत आणि त्या धडा तो जो धडा आहे हा अनुभवाच्या पानांनी भरलेला असतो. मग त्यांच्याजवळ बसा, त्यांच्याबरोबर डिस्कशन करा. भलेही ते तुमच्या तुमच्यातल्या टेक्निकल गोष्टींबद्दल तुम्हाला मार्गदर्शन करणार नाही, पण ते नक्कीच असे काही शब्द बोलतील की ते तुमच्या मनाला लागू शकतील आणि त्यात तुम्ही खडबडून जागे व्हाल. एखाद्या अनुभवातून येणारे शब्द, मी जसं म्हणलं की अनुभवातून येणारे शब्द, ह्या शब्दांना खूप व्हॅल्यू असते. म्हणजे हे सोपे असे शब्द नसतात, ते असे ते नुसते बोलायचे म्हणून बोललेले नसतात. तुम्ही केव्हाही जेव्हा कोणत्याही व्यक्तीशी जेव्हा बोलता, त्याच्यातला जो आत्मविश्वास आपण पाहतो, तर तो आत्मविश्वासातूनच कळतं की या माणसाने त्यावरती किती कार्य केलेलं आहे. मग ते व्यवसाय असो, जॉब असो, त्या अनुभवाच्या जोरावरती तो काही परफेक्टली आत्मविश्वासाने ती गोष्टी मांडत असतो. तर आज मी ज्या विषयावरती बोलतोय तो विषय म्हणजे अनुभव.
जसं आपण बघतो की जी घरातली मोठी माणसं आहेत ती न थकता अविरतपणे जेव्हा काम करत असतात तेव्हा आपल्याला वाटतं की अरे ह्या माणसांना ऊर्जा येते कुठून, ह्या कोणत्या ऊर्जेने काम करतात. तर एखादं ध्येय घेऊन जेव्हा आपण एखादं लक्ष ठेवून आपण एखादं कार्य करतो तर त्या कार्याला खरंच एक अनुभवाची शि अनुभवाचा जर का जोड असेल, त्या कार्याला जर अनुभवाची जोड असेल तर नक्की यशात त्याचं रूपांतर व्हायला वेळ लागत नाही. जसं आपण एक उदाहरणही वाचलेलं असेल कदाचित तुम्ही सुद्धा, एका आय सी यूमध्ये काम करणाऱ्या नर्सला आयुष्यभर विचार आयुष्यभर तिने काम केलं आणि तिच्या उतारवयामध्ये तिला विचारलं होतं की तू नर्सचा जॉब करत असताना तुला काय अन अनुभव आले किंवा तू काय शिकली किंवा त्या रुग्णांमध्ये तू काय पाहिलंस. तर त्यावेळेस तिने फार छान उत्तर दिलं. ते खूप मोठा प्रसंग आहे, मी शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो. त्याच्यामध्ये तिने व्यर्थता सांगितली की त्या लोकांकडून मला एकच कळालं की ज्या गोष्टीमध्ये मला वेळ वाया घालवायला ती लोकं सांगत होती, म्हणजे ते जे रुग्ण होते जे नंतर एक्सपायर झाले, वारले, तर त्यांच्याकडून प्रत्येकाकडून एकच उत्तर येत होतं की आयुष्यात व्यर्थता ओळखता आली पाहिजे आपल्याला. म्हणजे आपण कोणत्या गोष्टींवरती किती वेळ वाया घालवतोय, निरर्थक निरर्थक गोष्टींवरती, आणि काय क्रिएटिव्ह गोष्टींना तयार करण्यासाठी, क्रिएटिव्ह माइंडसेट तयार करण्यासाठी आपण काय गोष्टींना किती वेळ घालवतोय, स्वतःला ट्रेन करतोय, स्वतःला प्रशिक्षण देतोय. आज दत्तगुरूंचं जर उदाहरण घेतलं तर दत्तगुरूंनी प्रत्येकाकडून शिकलं, म्हणजे प्राण्यांपासूनही शिकले, आजूबाजूच्या मानव मनुष्य मा माणसांकडून पण शिकले. व्यवसायामध्ये तुम्हाला जर आणखी यश मिळवायचं असेल तर आपण प्रत्येकाकडून शिकत राहिलं पाहिजे, मग भले ते आपल्यापेक्षा छोटा असो किंवा आपल्यापेक्षा वयाने मोठा असो. आपण काय शिकलो हे इम्पॉर्टंट आहे आणि त्या अनुभवाच्या जोरावरती, त्या गोष्टींवरती नक्कीच मला असं वाटतं की यश मिळायला यश मिळणं खूप अवघड नाही आहे, ते सोपं आहे. आणि दुसरं की जिद्द झालं, चिकाटी झालं, ह्या गोष्टी आज मार्केटमध्ये खूप लोकं बोलतात, अरे जिद्दीने उभा राहा, चिकाटी धर, पण ह्या माग ह्या शब्दांमागचे अर्थ कुणी सांगत नाही आपल्याला. ते अर्थ आपल्याला शोधायला लागतात आणि ते जर अर्थ जर तुम्हाला शोधायचे असतील तर आपल्या घरातली ही जी मोठी माणसं आहेत ह्या मोठ्या माणसांच्या नक्कीच सानिध्यात राहा. ते दोन गोष्टी तुम्हाला चांगल्या शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. बऱ्याच वेळा पाहतो पाहतो मी की आपण तरुण पिढी ह्या माइंडसेटमध्ये नसते की मी ह्यांचं काय ऐकू किंवा हे म्हणतात ते चुकीचं वाटतं मला, असे मी बऱ्याच वेळा शब्द ऐकतो. पण मला असं वाटतं की एखादा माणूस डोंगरावरती उभा आहे आणि आपण सपोज डोंगराच्या पायथ्याला आहे, तर आपल्या घरातली मोठी माणसं ही डोंगराच्या माथ्यावरती उभी आहेत आणि आपण समजा खाली पायथ्याला उभे आहे, तर तो जो माणूस आहे तो पुढचं जे पाहत असतो किंवा त्यांनी जे अनुभवलेलं असतं पायथ्या पायथ्यापासून ते डोंगराच्या माथ्यापर्यंतचं जीवन, तो आपल्याला जर सांगत असेल तर ती अनुभवाची मोठी शिदोरी आपल्याला तो सांगत असतो. त्या लोकांचं ऐका, त्या लोकांच्या गोष्टी अंगीकारण्याचा प्रयत्न करा, ते जे सांगतात ते आत्मसात करायचा प्रयत्न करा. आणि जसं की पराग शहा यांचा एक मी टॉक ऐकला होता, त्या टॉकमध्ये सरांनी सांगितलं होतं, मिडासचे फाउंडर आहेत ते, मिडास एज्युकेशनचे फाउंडर आहेत, तर त्यांनी सांगितलं होतं की अंतर्प्रेरणा, एंटरप्रेनर हा जो शब्द आला म्हणजे उद्योजक, त्याचा इंग्लिश अर्थ, इंग्लिश जे मी शब्द आहे तो आहे एंटरप्रेनर. आणि अन एंटरप्रेनर हा शब्द त्यांच्या म्हणण्यानुसार की तो अंतर्प्रेरणेमधून, अंतर्प्रेरणा या शब्दातून आला होता. आपण जेव्हा लोक आपल्याला उद्योजक म्हणतात, आपल्याला व्यावसायिक म्हणतात, तर यासाठी त्या लोकांनी तेवढे कष्ट घेतलेले असतात, एक पॅरामीटर सेट केलेले असतात, एक उच्चांक गाठलेला असतो त्या व्यवसायातला असो किंवा त्या त्यांच्या आजीविकेमधला असो, तर तो उच्चांक सेट केल्यानंतर आणि त्यांना उद्योजक आपण म्हणतो, व्यावसायिक आपण म्हणू शकतो. अंतर्प्रेरणा ही अशी गोष्ट आहे की व्यवसाय हा अंतर्प्रेरणेतून येत असतो. तुम्हाला त्या व्यवसायाबद्दल किती आहे, त्या आत्म आत्मीयतेनुसार तुम्ही त्या व्यवसायाचं यश त्याच्यावरती अवलंबून असतं. जर एखाद्या व्यवसायाबद्दल आत्मीयता नसेल, पोटतिडकीने जे आपण काम करण्याचं म्हणतो ते जर नसेल, तर तो यशस्वीरित्या होत नाही आपल्याकडून, आपल्यात आळस भरलेला असतो. मग मला असं वाटतं की ह्या लोकांनी त्यांचं जे जीवन जगलं, जे ध्येयाने इतक्या मेहनतीने जगलं, तर याच्या मागं पोटतीड पोटतिडकीने त्यांनी त्या ध्येयाला गाठण्याचा प्रयत्न केला. आणि अंतर्प्रेरणा जी म्हणू शकतो की जी सेल्फ, आपल्या सेल्फकडून, आपल्या आपल्या आतमध्ये जे तत्व आहे, ईश्वरीय तत्व आहे, त्याच्यातून जे येतं त्याचं मार्गदर्शन त्यांनी ऐकलं आणि त्या प्रेरणेतून जो उभा, ज्या प्रेरणा त्या प्रेरणेतून जे काही गोष्ट उभी राहते त्याला व्यवसाय असं म्हणू शकतो, एक अँथरप्रनर म्हणू शकतो. व्यवसाय करणाऱ्याला अँथरप्रनर, अंतर्प्रेरणा असं म्हणू शकतो आपण. फार सुंदर असे मला आज हा विचार तुमच्या पुढे मांडावा असं वाटला की ज्यामध्ये आपल्या घरातल्या मोठ्या माणसांची किती किंमत आहे. ती माणसं चालती फिरती पुस्तकं असतात आपल्यासाठी, अनुभवाच्या पानांनी भरलेली.
तर त्या माणसांचं नक्कीच मार्गदर्शन घ्या. आपण आयुष्यात सक्सेस आप आपण आयुष्यामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. तर आजच्या भागात अनुभव, जिद्द, चिकाटी आणि अंतर्प्रेरणा आणि घरातली मोठी माणसं याच्यावरती मी तुम्हाला मार्गदर्शन केलं. मी तुम्हाला सांगितलं, असं वाटलं की हे हा एक थॉट आला तर तो लगेच पटकन शेअर करून टाकावा. एवढं शांत चित्ताने ऐकलं त्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या भागात.